नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आमच्याकडे खान्देशात वरदची आरती लावली जाते. ही आरती भाद्रपद आणि अश्विन महिन्यात लावली जाते. फक्त पितृपक्ष हे पंधरा दिवस पितृपक्षाची ही आरती लावायला चालत नाही. तर याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. माझीसुद्धा आज वरदची आरती ही मी लावणार आहे. त्यामुळे कशा प्रकारे ही आरती घडायची, वरदचा धागा जर तुमच्याकडे विकत मिळत नसेल तर तो घरी कसा तयार करायचा याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. तर आरती सुरुवातीला घडून घेते. तर आरती घडताना आपण काय काय साहित्य लागतं ते सांगूया. गव्हाची कणिक आपल्याला जी आपण कणिक मळतो त्या पद्धतीनं कणिक घ्यायची आहे. याच्यात दहा दिवे आणि अकरावा भंडारा करायचा असतो. थोडीशी गव्हाची कणिक ही दिवे घडताना ते हाताला चिटकू नये यासाठी लावून लावायला घेतलेली आहे. गणपती बाप्पा यांच्या साक्षीने आपण ही आरती घडणार आहोत. तर गणपती बाप्पांना साक्षीला ठेवलेला आहे आणि दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. भंडारा करणार आहोत तर भंडाऱ्यात गहू आणि सॉरी आपण भंडारा घडणार आहोत तर भंडाऱ्यामध्ये तूप आणि गूळ घातलं जातं. आता विविध भागानुसार भंडाऱ्यामध्ये घालण्याच्या गोष्टी या वेगवेगळ्या असतात. काही भागांमध्ये हराळी म्हणजेच जी आपण गणपतीला दुर्वा घातली जा दुर्वा वाहतो तर ती दुर्वासुद्धा त्याच्यात अकरा हरळीचे जे पाते असतात ते घातले जातात. काही भागामध्ये तांदूळ घातले जातात, त्याचे अकरा जोड घातले जातात. तर अशा वेगवेगळ्या भागानुसार पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर मी फक्त तूप आणि गूळ घालते भंडाऱ्यामध्ये. तर मी तूप घेतलेलं आहे आणि गूळसुद्धा घेतलेला आहे. तर गणपती बाप्पांच्या साक्षीने आपण ही आरती जी आहे ती घडणार आहोत. तर आधी गणपतीचं पूजन करूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांचं पूजन झालं. आता आपण आरती करायला घेऊया. या आरतीमध्ये दहा दिवे आणि अकरावा भंडारा हा बनवायचा असतो. तर दिवे कसे करायचे हे आपल्या सर्व गृहिणींना माहितीच आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी हा व्हिडिओ थोडा स्लो करून मग बघा, म्हणजे तुम्हाला दिवा कसा घडायचा ते सुद्धा कळेल. आता भंडारा करायच्या पद्धती प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या असतात. काही भागांमध्ये हराळी हे अकरा जोड घातली जाते, काही भागांमध्ये तांदळाचे अकरा जोड घातले जातात. आता हराळी म्हणजे काय, तर जी दुर्वा आपण गणपतीला वाहतो तिलाच हराळी म्हटलं जातं. तर ते घालूनसुद्धा हा भंडारा बंद केला जातो. मी मात्र गूळ तूप घालूनच हा भंडारा बंद करत असते. तांदळाचे जोडसुद्धा घातले जातात, पण मी गुळतूप घालूनच करते. आता तुमच्या भागानुसार कशा पद्धती आहेत त्या तुम्ही जुन्या जाणत्या व्यक्तींकडून, तुमच्या घरी सासू असेल, कोणी वडीलधारी व्यक्ती असेल तिच्याकडून माहिती करून घ्याव्यात आणि त्या पद्धतीनं तो करावा. दिवे हे पाण्यात उकळून घ्यायचे, चाळणीवर दिवे ठेवायचेत, खाली पाणी ठेवायचं आणि दिवे उकळून घेतल्यानंतर ही आरती आपण लावू शकतो. तर दिवे उकळतात तोपर्यंत मी वाती वळून घेतल्यात आणि दिवेसुद्धा उकळलेत. त्यानंतर आरती जी आहे ती प्रज्वलित करून घेतली. तर हरतालिका करणाऱ्या प्रत्येक महिलेने ही आरती लावावी अशी मान्यता आहे. हे सौभाग्याचं वाण आपण गणपती बाप्पांकडून मागत असतो. ह्या व्रतामध्ये नलदमयंतीची कथा वाचून आरती करून नंतर हे दिवे खाल्ले जातात. एका ताईंची कमेंट होती की दिवे कधी खावेत, सकाळी, संध्याकाळी की दुसऱ्या दिवशी? तर हे दिवे त्याच दिवशी खायचे असतात, संध्याकाळपर्यंत संपवायचे असतात. कधी खायचे तर आरती लावल्यानंतर. आरती ही बारा वाजेच्या आत आपल्याला लावायची असते, दुपारी दुपारनंतर ही आरती लावू नये. तर सकाळी आपण आपल्या देवपूजा झाली, आपल्या सकाळचे सगळे कामं झालीत किंवा सकाळी तुम्ही लवकर लावली तरीसुद्धा चालू शकते. आणि जो वरदचा धागा असतो तो आरती लावल्यानंतर गळ्यात घालायचा आणि दीप ज्यावेळेस आपल्याला पूर्ण मालवलेले दिसतील, सगळे दीप आपले शांत झालेले दिसतील, त्यानंतर तिला अर्ध्या तासाचा विसावा देऊन लगेच ही आरती खाल्ली जाते. वरदची आरती कशी लावावी, धागा कसा तयार करावा, जो वरदचा धागा असतो तो जर आपल्याकडे विकत मिळत नसेल तर घरी तो कसा तयार करावा याविषयी सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेलाच आहे. आणि या व्रताविषयी ज्या काही कमेंट असतील तर त्यांचीसुद्धा उत्तरं देण्याचा मी व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. तर चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.